पंचनामा न्यूज, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा शहरात नवजात बालक मृतावस्थेत आढळल्याने खळबळ. आज सकाळी घडली घटना. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी, घटनेमागील सत्य समोर येण्याची शक्यता, पोलीस तपास सुरू. शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सीजवळील एका चहाच्या टपरीजवळ आज सकाळी एक नवजात बालक मृतावस्थेत आढळून आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्याची मोठी गर्दी जमली. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी काही नागरिकांनी पटेल रेसिडेन्सीजवळ चहाच्या टपरीजवळ एक लहान नवजात बालक मृतावस्थेत पडलेले दिसले. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. धावपळ सुरू झाली. चर्चेला उधाण आले. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने आरोग्य विभागाला पाचारण केले. आरोग्य विभागाच्या पथकाने घटनास्थळी येऊन पाहणी केली. दरम्यान हा भाग मध्यवर्ती शहरातील मध्यवर्ती भाग असल्याने बघ्यांची मोठी गर्दी जमली होती, ज्यामुळे वाहतुकीला काही प्रमाणात अडथळा निर्माण झाला होता. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. सदर भाग शहरातील मध्यवर्ती असल्याने अनेक सीसीटीव्ही कॅमेरे परिसरात आहेत. पोलीस आजूबाजूच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करत आहेत, जेणेकरून या घटनेमागील सत्य समोर येऊ शकेल. या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पंचनामा न्यूज, नवापूर.